बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. करण गायकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोहन भाऊ पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
हुकुमशाहीची धर्म.
ते कुठल्याही प्रचारात किंवा ते दिसून आले नाही, त्यांची भूमिका काय राहणार आहे?
तुम्ही दोन दिवसात उमेदवारी अर्ज माघारी सहा तारखेचं होऊ द्या, तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट होईल.
आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगणार?
लोकशाही मध्ये संविधान वाचलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, कर्जबाजारीच्या वंचेतून शेतकरी वाचला पाहिजे, आमच्या बेरोजगार तरुणांना त्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. हे सगळे विचार श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांचे घेऊन ही नाशिक लोकसभेची उमेदवारी आम्ही आणि दिंडोरी लोकसभेची उमेदवारी दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये हे गद्दार खुद्दार खोके बोके करण्यापेक्षा विकासाचं धोरण या ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आहोत. जनतेला काय हवं आहे, जनतेला कसे प्रतिनिधी पाहिजे, अहो टीका टिप्पणी करून जनतेचं पोट भरत नाही किंवा जनतेचा विकास होत नाही, तर विकासाचं विजन ठेवून या नाशिक लोकसभेला पुन्हा एकदा नाशिक मतदारसंघातल्या जनतेला आणि दिंडोरीच्या जनतेला एक विकास दाखवून देण्यासाठी आम्ही दोन्हीही उमेदवार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वाद, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं या ठिकाणी ही उमेदवारी दाखल केली आणि निश्चितपणे चार तारखेला हे दोन्ही उमेदवार विजयाची वंचितची घुडी या नाशिक जिल्हा आणि दिंडोरीत उभारल्याशिवाय राहणार नाही, असं तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो.
जनशक्तीच्या विरोधात आपली ही लढाई आहे, जनशक्ती काय सांगणार?
आम्ही उमेदवारीच वंचित बहुजन आघाडीची घेतली. महामानव डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात आम्हाला अधिकार दिलाय, घटनेत आम्हाला अधिकार दिलाय की तुम्हाला सक्षम तुमच्या तरुणाईला जर कामगार काम मिळवून घ्यायचं असेल, तुम्हाला विकास करायचा असेल, तुमच्या सगळ्या सोयीसुविधा मिळवून द्यायच्या असेल तर विकून विकून कुठलंही मतदान करू नका, स्वाभिमानानं जाऊन मतदान करा. तुमच्या हृदयातला, तुमच्या मनातला, तुमच्या हाकेला धावणारा उमेदवार निवडून द्या. त्याच्यामुळे धनशक्तीवाल्यांनी धनशक्तीचा वापर करावा. आम्ही लोकशाही मार्गानं विकासाचं धोरण घेऊन जनतेसमोर जाऊ आणि आमच्या विजयाची गुढी उभारू.
नाशिकमध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. शांतिगिरी महाराज, महाविकास आघाडी, महायुती आणि तुम्ही. विजयाचा हे गणित जे आहे ते सोपं झालंय का?
एकदम सोपं आहे. वंचित बहुजन आघाडीचं एक गठ्ठा मतदान आमच्याकडं आहे. त्याचबरोबर मी मराठा क्रांती मोर्चात काम केलं, शेतकरी चळवळीत काम केलं असल्यामुळं ती एक वोट बँक आणि ही एक वोट बँक, दोन नद्यांचा संगम हा महासागर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या निवडणुकीत या दोन्ही उमेदवारांना पराभूत करून वंचितच्या विजयाची घुडी उभारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
एकीकडे हेमंत गोडसे आहे खासदार, ते गेल्या वीस वर्षापासून या संपूर्ण मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहात. त्यावेळेस त्यांचा दोनदा विजय झाला, एकदा पराभव झाला, ही त्यांची चौथी निवडणूक आहे. आपण याकडे कसं बघत आहात?
विजय आमच्यामुळेच झाले आणि पराभव आमच्यामुळेच होईल.
आपल्यासाठी मनोज जरांगे प्रचारार्थ येणार आहे का?
हे बघा, मराठा योद्धा जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्व करतात, ते त्यांची भूमिका स्पष्ट करत असतात. आम्ही त्यांच्याबरोबर चळवळीत आहोत, चळवळीत काम केलेलं आहे, परंतु त्यांची भूमिका हे ते ठरवतील. आम्ही चळवळीत त्यांच्याबरोबर आहोत आणि त्यांनी सांगितलंय ना की यांनी काय केलं नाही, त्यांनी काय केलं नाही, त्याच्यामुळं आणखी काही सांगायची गरज वाटत नाही. आणि तरी पण ते त्यांची भूमिका ठरवतील. आम्ही वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेचे अधिकृत उमेदवार आहोत. आमचा अजेंडा स्पष्ट आहे. मी मराठा चळवळीत काम केलेलं आहे. पंधरा वर्षापासून मी मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये असेल, मराठा समाजाला आरक्षण मिळावलं, सारथी शिक्षण संस्था असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, M P S C U P S सीच्या विभागीय सेंटर या ठिकाणी आलं पाहिजे. या सगळ्या आता वसतिगृह कोणी उभे केले? अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून चौतीस हजार लाभार्थी या जिल्ह्यामध्ये आम्ही सक्षम केलेले तरुण. त्याच्यामुळं मराठा समाज हा माझ्याबरोबर निश्चित राहील आणि त्याची काळजी आम्हाला काही वाटत नाही.
जरांगे पाटलांसोबत काही बोलणं झाले का उमेदवारी संदर्भात? काही चर्चा झाली का फोनवरती?
हे बघा, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे निवडणुकीत त्यांनी कुठली भूमिका घेतलेली नसल्यामुळं जरांगे पाटील हे माझे मित्र आहेत, आमचे नेते आहेत, त्यांना आम्ही समाजाचे नेते मानतो. त्याच्यामुळं त्यांच्याशी चर्चा झालेली असली काय नसली काय, ते आमच्याबरोबर आहेत. आम्ही त्यांच्या विचारावर चालतो.